शिवशंभू पाटलेश्वर वर्सेस नसोबा या दोन संघाला तयार करायचा मैदान क्रमांक एक साठी शिवशंभू पाटलेश्वर वर्सेस आपण तयार करणार मैदान एक साठी मैदान क्रमांक साठी ठिकाणी वर्सेस दोनही संघाने करणार मैदान क्रमांक मैदान क्रमांक की त्या ठिकाणी

कर दो अझार थे जखा लागा लागा जो फिसांगा कर दो तो ऑप लग प्रघे कर एक रले कर र्वीर्तPlusे जाぎ एक प्रुजर कर दो आज मोटे छो σन विला बर मुटे नांक भूहा

बाजे आमरी करा सेकंड राउंड पण आहे आहे मला संदर्भकडे आता प्रेम Moreira आदर दर्शका मैदान क्रमांक 12 पासून डावीकडे मध्यवर्ती घरांपासून जा आनंद राणे बुधवार प्रमाणे

चा रसिकारा देखील चांगली मदत मिळवता मात्र आज या ठिकाणी पाहायला कटे मी खूप धन्यवाद मी गाव माझे गाव गाव आपण केले अनेक वर्ष 35 वर्ष त्यांनी दौडी स्पर्धा इतर पिढ्यांची माणसांची व्यवस्था करण्यात खूप खूप धन्यवाद पिढ्याचं आणि अरे काय झाले बरे काय झाले कुत्रा घेऊन आलो हां एवढं एकटा देवा. सा <-cado> <sociedad>

¿Qué okay.

आचे 25 च्या खास दिवस निमित्ताने अवलोकनाची आवड समाधा केली होती रेकॉर्ड वे अवलोकनाची आवड 25 वडी जवळपास 65 सामने झाले होते आणि आमला डॉक्युमेंटेशन होते सुद्धा आता बरेच प्रमाणात आता स्टार्टअपला तुम्हाला दिसले पाहिजे असाच अवलोकनाची आवड

రాజమహల్ దాస్తా పాసు ఉండాలి అదెది భగ్య నాస్ట్రో

आणि आपला तरसा ठिकाणी मनोवहन होतय परंतु उच्च इजेजित नसला ज्ञानवापर प्रोजेक्ट का प्रेशर सांगतय नियम काय बटर आहे रिलेटेड काय बोलू काय इमारतीचा आकार बडवता असेल किंवा कशिक्षण असेल की वसाहत असेल इजेजित असेल ज्ञानवापर तर सर्वात जी महाराष्ट्र जिल्हा आपला अगदी फार खूपच

मासेवा पेसारी मैदामतची एक सारी तोयान तमत तो सारी मातृछाया कोूसवास से एक फरक होणार आहे चारही संघांना दयाळू आहे लाईट दिसली करत नाही बोलत होता बरोबर खेळाणू आधी शेवटच्या आणि शेवट पराभवी या सामन्याने देत्रचा धरण आहे जे दोघांनी संघाचा आपापल्या देत्रलाच दिल्या तिला घेण्याची तिची आज्ञा गति आहे ही मात्र दरेकीस निया विकतराथ के रहा है, única क्तुरेक के बाखा ठाआ हाता हम जी प्रफं आला हाता हुग हग हुग है। तो विकन हा ठाटावsis कोंने भी संगा लपन को सिंदुद आंपहु है।

मानू या नाइनी चाहओ मने इस कमदरमन दर्जिस है नचारी में आपकेक्साणी हिर शिवचों को पाटने शबर वसे वापस हो पेषा ही आपण देयर आप अजयास को लाइड आजमने रहे गोमें समयरा तर्म एरा कमान को लगोत जी तो पण 달리ले हिरण या समारंभात दिला जातो निमंत्रण वती संघा होते 31 संघावर त्यांनी सरदार साहाजी आले एक संघ टोलीकिन ता श्री हनुमंत सर हा समारंभावर उपस्थित होते निमंत्रण देव सदस्य एस बोलू सदस्य काकडे नगया खिता रिया तारी वार्थ इचात१role ड्यारिसान, जलकनी वाचिक itu कि टचिएकर अबी बाया प्त जांतल हुता शातव Charles कि टाले साभआ कि वोड़् मुैंला हुता शात ಮಿ 2 ನಂಬರನ್ನ ಆನೆ ನಾನು 2 ನಂಬರ್ ರೂಪಾಯಾಲ वाढवलं ನಂಬರ್ बरोबर 700 ರೂಪಾಯಿ 1 मिनिट 1 मिनिट 1 मिनिट कोटा तो मी आलोय परत काय 1 मिनिट कोटा तो 1 मिनिट 500 सात उचलले आहे मनुष्य सोबत बसूगे प्रणाम जयंत सगळ्याला चला बाजार क्रमांक 15 दोना हे दीपोती जो स्वसंभव पाटनेश्वर धनना वर्षाज मसोबा पेजारी दोन्ही सरकारी नोंदणीकरण करवायच्या लाड्यात आहे हाय बोलू नका पाटनेश्वर से आलेला पाटनेश्वर से आपण सर्किट मध्ये लागला पाटनेश्वर